तू तर एक नंबरचा नालायक आहे बाबा. हा, तुला कोणाशी कसं ओळखते पण कळत नाही का? मायला आज मला जरा उशीर झाला इथे यायला. आता अगोदर चालू वाटतं इथं. ए, आला का? लय लवकर आला तू तर. चल लवकर लवकर घरी जायचं मला पण आता. झालं सुरू, त्याला काही काम धंदा नाहीये. आला नाही त्याला बडबड सुरू. अरे चल ना लवकर, काही टाइमपास करत तुला आता. अरे थोडा दमगीर आहे की नाही, थांब ना. अरे वा, म्हणजे उशिरा तर यायचं आणि परत आमच्यावर शिरजोर व्हायचं आहे ना. ए डोकं नका माझं, आलो ना मी इथं. घ्या आता, खूप करत केली आमच्यावर तुम्ही येऊन इथं. कशाला आला असेल मी इथं? मला माहिती आहे हा मला कधीच चांगला बोलत नाही. आई लांब लांब कशाला पळतोय? अरे चलतो का लवकर लवकर पोहायचंय मला, जायचं घरी काम आहे. अरे बापरे, अरे दुसरं काही सुचतं का नाही तुला? आणि पोहायचं पोहायचं करतोय. जा तू मार उडी, मला नाही यायचं, हे बघतो. तू तर एक नंबरचा नालायक आहे बाबा. हा, तुला कोणाशी कसं ओळखते पण कळत नाही का? ए नालायक कोणाला म्हणला रे? हा, तू नालायक तू, मी नाही. ए मी नालायक नाही, तू नालायक तू. मी नाही तू, मी पण नाही तूच. हे बघ जास्त होतंय, तुझं जास्त होतंय, माझं नाही. जाय, मला पोहायचंच नाही, मला पण नाही पोहायचं. निघ. आला बोलायला, मला पोहायचं नाही. तेव्हापासून मी काय पोहणार नाही काय? हा? मग पोहायला जाय ना, मी वाट कशाला पाहिली? आला मोठा म्हणायला. जा, नाही जाणार मी. आणि आता मी पोहणार पण नाही. आता काय करतो बोल? नको पोहू, माझं काय जातंय? काय येड्यासारखं बोलायला लागलं काय माहिती पोरगे. ए बाबा जाय तू, उगाच बोलावलं तुला मी इथं. ए मी काही थांबायला नाही आलो, जातो जातो. आला बोलायला मोठा. जरा कर्म चांगले करायचे शिका. आम्हाला असं बोलायच्या अगोदर स्वतःकडे बघा, कर्माची भाषा बोलता ते. तुला वाटत नाही का तू जरा जास्त बोलतोय मला? हा, तू नीट निघ आता, जास्त बोलू नको. हा हा साहेब, निघतो आम्ही, निघतो. नीट निघतो हा, नीट ना वाकडा ना तिकडं, नीट निघतो. हे पाय, तुम्ही मजा नको घेऊ हा, तुला मी लास्ट सांगतो. अरे बापरे, कवाच ऐकून गेला तर तू जास्तच करायला लागला. ए नाही येत मी, चल जातो मी. कोण डोकं खात बसणार रे? हा जा जा, आता तू नीट निघ. चला आलो काय त्याच्याकडं, मायला डोकं फुटलं होतं माझं. शाळेला काय करून ठेवलं काय माहिती माझ्या नशिबाने. हे जाऊ दे आता.
आता मग काहीच खरं नाही.
有人。